अहमदनगर न्यूज रिक्षा चालकाला बेदम महाराण भिंडार येथील रिक्षा चालक शेख अवेज बिलाल हा प्रवासी घेऊन बुरा येथील मिरवली पहाड येथे गेले असता तेथे पप्या नामक व त्याच्या सोबत दहा ते बारा अनोळखी इसमांनी दांडके व रोड तलवारीने मारहाण करण्यास सुरुवात केली यामध्ये शेख आवेज बिलाल हा मोठ्या प्रमाणात जखमी झाला असून शासकीय रुग्णालय येथे त्याला दाखल करण्यात आले आहे व भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे और डायरेक्ट मारना चालू कर रहे रॉड से इसके अंदर डंडे विंडे सब इनके पास पापे था और रोड थे तलवार थे इनके पास पापे के साथ कम से कम दस बारह जन थे नाम इनके मालूम नहीं मेरे को सब पापे ने लेके आएंगे तो छोड़ देंगे